असणाऱ्या पक्षांचे नेते विरोधी पक्षनेते झालेले आहेत. 62 ते 67 शेका पक्षाचे आमदार कृष्णराव धुळप हे फक्त 15 आमदार असताना विरोधी पक्षनेते झाले. 67 ते 72 पुन्हा तेच 19 आमदार असताना विरोधी पक्षनेते झाले. 72 ते 77 शेका पक्षाचे DB Patil 7 आमदार असताना विरोधी पक्षनेते झाले. 77 ते 78 आमदार गणपतराव अण्णासाहेब देशमुख 13 आमदार असताना विरोधी पक्षनेते झाले होते. 81-82 मध्ये आमदार बबनराव ढाकणे हे 17 आमदार असताना विरोधी पक्षनेते झाले होते. 82-83 मध्ये पुन्हा आमदार DB Patil हे 9 आमदार असताना विरोधी पक्षनेते झाले होते. 86-87 मध्ये आमदार जनता पक्षाचे आमदार निहाल अहमद 17 आमदार असताना विरोधी पक्षनेते झाले होते. 87-88 मध्ये ॲडव्होकेट दत्ता नारायण पाटील हे फक्त 13 आमदार असताना विरोधी पक्षनेते झाले होते. 88-89 मध्ये आमदार मृणाल गोरे या जनता पक्षाच्या 20 आमदार असताना विरोधी पक्षनेते झाल्या होत्या. 89 ते 90 मार्च शेका पक्षाचे ॲडव्होकेट दत्ता पाटील म्हणजे DN Patil हे 13 आमदार असताना विरोधी पक्षनेते झाले होते. आणि विरोधी पक्षाला समान दर्जाची प्रथा दर्जा देण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे. या प्रथेला तडा जाईल असं होऊ नये अशी आमची अपेक्षा होती, पण ही एवढी उदाहरणं महाराष्ट्रात आहेत. त्यामुळे तुम्ही तरी किमान आता हा प्रश्न विचारू नका की 20 आमदार एक 10% लागतात का. ही प्रथा परंपरा महाराष्ट्राच्या सभागृहाची गेले 40 वर्षाची आहे.
त्याच्यामध्ये एकच फक्त ऍडिशन करतो, जयंतरावांना माहिती आहे परंतु विसरले असतील. हे झालंच, परंतु दिल्लीमध्ये आता अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री असताना, आपचं सरकार असताना 70 आमदारांपैकी 67 आमदार आप पक्षाचे होते आणि भाजपाचे फक्त 3 होते. तरी त्या आप पार्टीनं यांना विरोधी पक्ष नेतेपद दिलं.
बॅगेत
याचा अर्थ लोकशाहीची जी सभ्यता आहे ती सभ्यता राखायची ठरलं तर ती सभ्यता राखण्याचं काम काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आता आप पक्षानंच केलेलं आहे, एवढंच मला सांगायचं आहे. त्यांना सभ्यता राखायचीच नसेल तर काहीतरी कारणं काढली जातात. धन्यवाद.
बोलणार आहे.
तुमचं काय प्रश्न आहे?
नाही नाही, ते हा जो विषय काय कबरीपासून तुम्ही म्हणाल ते अबू आझमीनी स्टेटमेंट जे केलं तर ते सत्ताधाऱ्यांचा आणि त्यांचा काय साटलोट आहे असं वगैरे काय वाटतं?
त्याच्याबद्दल आम्हाला काय बोलायचं नाही.
नाही, आम्हाला आम्हाला
त्यांची बी टीम आहे
तुमच्या मनात आलेलं आहे म्हणजे ते खरंच असेल.
नाही नाही, एक मिनिट,
सत्ताधारी.
एक बघा की आज आमचे मित्र देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे संविधानावर भाषण केलं त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे काही संविधानासाठी केलं, त्यांनी जे काही त्याच्यामधले मुद्दे मांडले त्याच्यावरचं त्यांनी स्पष्टीकरण बिलकुल दिलं आणि काँग्रेसवर आरोप टाकण्यामध्ये ते काही मागं पडले नाहीत. आणि म्हणून भास्कररावांनी त्यांची तारीफ केली. मी म्हणूनच त्यांना सांगितलं की यांना तातडीने विरोधी पक्ष नेता बनवा, पण ते बनवणार नाही असं मला वाटतं. पण तरीसुद्धा आम्हालाही राजकीय बोलता आलं असतं की बाबा संघाने तिरंगाच मानायला तयार नाहीत ते. 2014मध्ये मोदींचं सरकार आलं तर दिल्लीमध्ये रामलीला मैदानावर संविधान पेटवलं गेलं, अजूनपर्यंत तो आरोपी सापडले नाहीत. हे सगळ्या गोष्टी आपल्यालाही बोलता आल्या असत्या. आणि आता जेव्हाचं मोदीचं सरकार आलं तेव्हापासून आम्ही काय देशामध्ये आम्ही का पाहतो आहे, कसा हिटलरशाही चाललेली आहे, मी ते मोदीशाही नाही म्हणा, हिटलरशाही चाललेली आहे, हे आपण सगळेजण पाहतो आहे. पण आम्हाला याच्यामधलं राजकीय भाषण करायचं नव्हतं. आखरी संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाली आणि या 75 वर्षामध्ये अजून संविधानाला पुन्हा ताकद कशी देता येईल, बळकटी कशी देता येईल, सत्ता आणि विपक्ष यांनी एकत्रित त्या पद्धतीनं कसं काम करायचं याच्यावर आमचं काम होतं. पण <clears throat> भाजपला काँग्रेसवर आरोप करू करू आता स्वातंत्र्यापासून, स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून आणि स्वातंत्र्याच्या नंतरही त्यांना काँग्रेस हे त्यांच्या एकदम डोळ्यात बसलेला पक्ष आहे. झोपेत उठतात, काय कुठं जिथं असेल त्याला काँग्रेस दिसतात. पण आता काँग्रेसवर आरोप लावण्यापेक्षा तुम्ही गेल्या 11 वर्षात केंद्रातल्या सरकारमध्ये तुम्ही काय उजेड पाडलं त्याचं सांगायला पाहिजे ना दर्शन त्यांनी. आम्ही जे काही 73वी घटना दुरुस्ती केली, तुम्ही काय नाही घेतले स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका? तुम्हीच सांगत होता 24 तासात ओबीसीचं आरक्षण आणून देतो विरोधी पक्षात असताना. मग आता तुम्ही सत्तेत आहात, पहाटेला सरकार तुम्ही बनवली, ती कुठल्या आधारावर बनवली? राष्ट्रपती राजवट आपण लागू केली, ती पहाटेला काढली. आपणच रोज लोकशाहीचा खून करायचा आणि संविधानाचं सांगायची कहाणी. ते राजकीय भाषण नव्हतं, आम्हाला राजकीय करायचं नव्हतं, आमचा तो मुद्दाही नव्हता. त्यांचा जो सुरुवातीलाच त्यांचा जो सदस्य बोलला अमित साटम, तो पूर्ण राजकीयच बोलला, तो संविधानावर बोललाच नाही. आता त्यांनी ठरवून समजा या पद्धतीनं 2 दिवसाची चर्चा लावली असेल संविधानावर, तर संविधानाचं महत्त्व भाजपला किती आहे याचा अंदाज त्यांच्या या 2 दिवसीय संविधानावरच्या चर्चेवर आम्हाला दिसलेला आहे आणि जनतेलाही दिसलेला आहे. भाषण करणं आणि त्याला कृतीमध्ये अंमलात आणणं याच्यातला फरक आहे. आणि त्याच्यामुळे विरोधी पक्ष नेता न होऊ देणं, हे लोकशाहीची 2 चाकं, एक चाक काढूनच ठेवून दिला. याच अधिवेशनामध्ये, बजेट अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेता राहिला असता, तर पुन्हा आम्हाला लगाम लावायला चांगलं झालं असतं ना सरकारला, पण विरोधी पक्षनेता नाही ना, अध्यक्ष तर आता काय त्यांचे पूर्ण अधिकारच आहे. या इथं बोलताच येत नाही आपल्याला, कारण की त्यांच्या अंडरमध्ये इथं पत्रकारांना मारहाण झाली या अधिवेशनामध्ये, पोलिसांनी त्यांना दमदाटी केली. त्याच्यामुळे ही जी काही चाललेली ही काही लोकशाहीला आणि संविधानाला फार आम्ही बळकटीला नेतो आहे असं काही दिसत नाही महाराष्ट्रात. शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात कदापिच या गोष्टी कोणी सहन करणार नाही आणि हे चाललेलं आहे महाराष्ट्रात. आणि त्याच्यामुळे भास्करराव, तुम्ही आमच्या मित्राची तारीफ केली
अर्धा मिनिट घेतो.
तरी, आणि ते काय केलं भास्कररावांनी, काय केलं, त्यांना सरकारी पैशांनी त्यांचं भाषण छापायची व्यवस्था केली. आता विधानसभा अध्यक्ष सरकारी पैशाने छापेल ना, सरकारी पैशाने भाषण छापेल तो, आणि सगळीकडे सरकारी पद्धतीने जाणार ते भाषण. आपण तरी सांगितलं राजकीय बघून, तरी ते राजकीय टाकणारच. आता तुम्ही आल्यानंतर प्रश्न विचारा, ते राजकीय टाकून करतात की काय.
एकच मिनिट, एक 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 एकच तुमचा विषय मी घेतो.
हा, पूर्ण आहे ना, आम्ही रोज जात होतो.
नाही नाही काय हा एक
त्यांना मध्ये का नाही बसवलं?
कोणाला?
त्यांना मध्ये का नाही बसवलं?
नाही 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 मी आता उशीर आलो तसं नाही. जयंतराव स्वतः,
विरोधी पक्ष नेता आहेत तुमचे.
अहो पहिला नंबर, एक मिनिट भास्करराव,
अहो जयंतराव स्वतः उठले होते, नाना पण उठले होते.
नाही, जस्ट विचारलं.
अहो भास्करराव, म्हणजे तुम्हाला सांगतो, त्यांचा पहिला नंबर आम्ही ठेवला.
हा, उजवीकडे सगळ्या.
हा, उजव्या हातात म्हणजे पहिलाच येतो.
नाही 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 दोन्ही ज्येष्ठ नेते उठले. एक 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 मिनिट. मी देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन केलं हे मी नाकारत नाही, परंतु पृथ्वी गोल आहे. ज्या वेळेला कालचं माझं भाषण जर पुन्हा तुम्ही काढून बघितलं तर मी अतिशय सौम्य आणि सभ्य भाषेमध्ये हेही सांगितलंय की संविधानाला विरोध तुमचाच होता. मी हेही सांगितलंय की तिरंगा ध्वजाला विरोध कोणाचा होता. मी हेही सांगितलंय घटना आमच्याकडे असताना दुसरी घटना कशाला पाहिजे हे कोण बोललं, तुम्हीच बोललात. आणि म्हणून मी हेही सांगितलं की ज्या वेळेला संविधान सभा झाली तेव्हा 100 ICS म्हणजे बॅरिस्टर झालेले लोक होते, त्यांना त्यांची डिग्री लपवण्याची गरज नाही पडली. हा माझा उंगली निर्देश कोणाकडे होता हेही त्याच्यामध्ये आलं. त्यामुळं हे सगळं करत असताना आज देवेंद्र फडणवीसनी भाषण चांगलं केलं, पुस्तक रूपानं ज्यांनी एकेकाळी ह्या संविधानाला विरोध केला त्यांनी संविधानाचा समर्थन केलं, हे लोकांसमोर जाईल. अर्थ कुणी कसा लावायचा तो लावावा, परंतु हे खूप मी चलाखीनं बोललोय, फक्त त्यातले टीकात्मक विषय काढून टाकावा एक. आणि अध्यक्षांच्या बाबतीत मी पुन्हा एकदा सांगतो की जे मी आज सकाळी कॅमेऱ्यासमोर बोललोय, हा जो काही चर्चा सुरू झाली की एखादा विषय न्यायालयात असेल त्यावर भाष्य करायचं नाही असं नाही आहे, आणि त्याचप्रमाणे अध्यक्ष बोलतील ते ब्रह्मवाक्य असं नाही आहे.
अध्यक्षांना सुद्धा विधिमंडळाचा अधिनियम आहे, ते अधिनियमाच्या अधीन राहून त्यांनी काम केलं पाहिजे. असं नाहीये की अध्यक्षांना वाटेल तसं अध्यक्ष म्हणतील तो आदेश, अध्यक्ष म्हणतील तो निर्णय आणि अध्यक्षांच्या कुठल्याही वाक्यावर भाष्य करायचं नाही, असं कुठं चालतं काय? अध्यक्षांनी सुद्धा त्या विधिमंडळाच्या अधिनियमाच्या अधीन राहून कामकाज केलं पाहिजे आणि म्हणून ते सुद्धा त्या विधिमंडळ अधिनियमाला बांधील आहेत. ते नियमाच्या बाहेर जर बोलत असतील तर शेवटी आम्हाला पण बोलण्याचा अधिकार आहे. त्यामुळं अध्यक्षांच्या बाबतीत सुद्धा मी जे विधान केलं त्या मताशी मी ठाम आहे. धन्यवाद.
नाही ना, एक मिनिट, एकच प्रश्न आहे.
चला,
जनसुरक्षा कायदा जो आहे त्या संदर्भात जॉईंट सिलेक्ट कमिटी आहे, त्याची आता विषय ठेवलेला आहे, त्या संदर्भात काय भूमिका पुढे राहील?
आता जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे आहे, त्याच्यावर आम्ही बोलूच ना.
23 एप्रिलला, 23 एप्रिलला आहे meeting,
कमिटी आहे, committee आहे,
मीटिंग.
तुम्ही घ्या भूमिका, पण बाहेर.
joint selection committee.
Committee होणार नाही, मीटिंग होते.